कोणी खासदार देतं का रे खासदार? एका लाचाराला कोणी खासदार देतं का? एक लाचार खासदारांना वाचून, कडव्या हिंदुत्व वाचून टोमणे मारत मुजरे करत पवार DMK सोनियांच्या दारादारात घुटमळतंय, कोणी खासदार देतं का? या लाचाराला हिंदुत्व नको, mumbai चा विकास नको, नकोत बाळासाहेबांचे विचार, हवंय मातोश्री दोन मनसोक्त वर्क फ्रॉम होम करण्यासाठी आणि हवं मुख्यमंत्रीपद त्याच्या आदुबाळासाठी. विधात्या, तू इतका कठोर का झालास? एका बाजूला ज्यांनी मला जन्म दिला त्या बाळासाहेबांना मी विसरलो आणि दुसऱ्या बाजूला ज्यांची मी चाकरी केली ते पवार आणि सोनियाही मला आता विसरले. मग विस्कटलेल्या शिल्लक सेनेचे हे तुकडे घेऊन हे करुणाकारा, माझ्यासारख्या लाचाराने आता आणखी कोणाच्या पायावर डोकं आदळायचं रे? कोणाच्या पायावर? कोणाच्या?
की मी गोमांस खातो, बीफ खातो, काय माझं वाकडं करायचं ते करा.
जे बुरसटलेले विचारसरणीचे आहेत ना, गोमूत्रधारी हिंदुत्ववादी.
इकडे पवित्र दर्गा पण आहे. होय, आलेत माझ्यासोबत मुसलमान सुद्धा आलेले आहेत. अनेक ठिकाणी मुस्लिम बांधव सोबत आलेले आहेत. तुम्ही सोबत राहा, बाकी काय करायचं काय व्हायचं ते आपण बघून घेऊ. आम्ही औरंगजेबाचे फॅन क्लब. कोण होता औरंगजेब? मुसलमान होता. कोणासाठी लढला? आपल्या देशासाठी लढला. ते हिंदू मुसलमान मुला मुलीचं लग्न झालं आणि काय झालं की लव जिहाद. अरे कसला तुम्ही समान नागरिक कायदा आणणार? तुम्ही ते वक्फ बोर्डाचं बिल का आणलं? बाकी काहीच केलं नाही, राम मंदिर केलं. आम्हाला काय घंटा नाही, कारण राम मंदिर केलं.
SHIVSENA ला हिंदू मतं नाही मिळाली, SHIVSENA ला मुस्लिम मतं पडली. हो पडले.
मुस्लिम समाज पण आलेला आहे, मुस्लिम पण आहे, मुस्लिम मुस्लिम इकडे मुस्लिम बांधव आले, मुस्लिम बांधव आले त्यांनी मुसलमान होत असेल मुसलमान आवडेच्या मुस्लिम लीगला. सामान्य मुस्लिम समाजाबद्दल तू मुसलमान असला, मुस्लिम समाजात लाखो मुस्लिम आले होते नाही, इकडे लाखोच्या संख्येने मुसलमान आहेत. मुसलमानांच्या विरुद्ध जर मुसलमान आमच्या सोबत आले, मुसलमानांनी मला कुराण दिलं, काही मुस्लिम बांधवांनी कुराण दिलं, बरं मुस्लिम बांधव मुस्लिम लोक आज मुस्लिम बांधव मुस्लिम समाज माझ्यासोबत.
खरंच उद्धव ठाकरे महाराष्ट्रातले सर्वात मोठे मुस्लिम नेते बनले आहेत.
आज मी सुद्धा जरा चिमटा काढून बघितलं की काँग्रेसच्या कार्यक्रमाला खरंच मी हजर आहे का? मगाशी काँग्रेसचा तो तुम्ही घातलं तसं तो पट्टा पण घातला, मगाशी काँग्रेसचा तो तुम्ही घातलं तसं तो पट्टा पण घातला, मगाशी काँग्रेसचा तो तुम्ही घातलं तसं तो पट्टा पण घातला. आता उद्या नक्की फोटो येणार आणि तो फोटो येण्यासाठीच मी तो घातला. आता उद्या नक्की फोटो येणार आणि तो फोटो येण्यासाठीच मी तो घातला. आता उद्या नक्की फोटो येणार आणि तो फोटो येण्यासाठीच मी तो घातला. कारण आपण कुठे काय करतोय जरा इकडे तिकडे झालं तरी त्यांना मोठं आहे, कारण स्वतःचं कर्तृत्व सांगण्यासारखं नाही. त्यांना मोठं आहे, कारण स्वतःचं कर्तृत्व सांगण्यासारखं नाही. त्यांना मोठं आहे, कारण स्वतःचं कर्तृत्व सांगण्यासारखं नाही.
स्वतःच्या स्वार्थासाठी महाराष्ट्रातल्या तमाम मतदारांशी गद्दारी केली. स्वतःच्या वडिलांच्या विचारांची पायमल्ली केली. मतांसाठी मुस्लिमांचं न भूतो न भविष्यती असं लांगुल चालन देखील केलं. निष्ठावंत शिवसैनिकांना डावलून अंधारे बाईसारख्या नासक्या कुजक्या आणि हिंदू देशत्या बाईला उपनेता बनवून प्रवक्ता देखील बनवलं. वडिलांचं कार्यकर्तृत्व, वडिलांचे विचार सगळं काही बाजूला सारलं आणि बोंब मारत सुटले की माझा पक्ष चोरला, माझं चिन्ह चोरलं गेलं. कशासाठी? तर फक्त मतांची सहानुभूती मिळवण्यासाठी. गेल्याच आठवड्यामध्ये यांच्याच गटातल्या भास्कर जाधव यांनी यांना कानपिचक्या दिल्या की तुमची पूर्ण काँग्रेस झालेली आहे आणि हे खरं आहे. उद्धव ठाकरे यांनी आपल्या स्वार्थासाठी आपल्या वडिलांनी कष्टानं उभं केलेली काँग्रेस सोनिया चरणी वाहून टाकली. याचा शिवसैनिकांना प्रचंड राग आला आणि ते उद्धव ठाकरे यांच्यापासून दूर झाले. आणि आता पुन्हा एकदा शिवसैनिकांनी मागणी केलेली आहे की उद्धव ठाकरे यांना हाकला. आता नेमकं कुठून हाकलणार आहात, का हाकलणार आहात, हे महाराष्ट्राच्या जनतेला समजलंच पाहिजे. तेव्हा मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघा. उद्धव ठाकरे यांच्या हकालपट्टीची पुन्हा एकदा मागणी झालेली आहे आणि ही मागणी रास्त आहे. किती रास्त आहे, कशी रास्त आहे हे तुम्हाला आजच्या या व्हिडिओमधून नक्कीच जाणवेल मित्रांनो. तेव्हा आजचा हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर ही छोटीशी राम भजनाची क्लिप अवश्य बघा.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, रघुपति राघव राजा राम पतित पावन सी।
प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजनच गा. हेच मूळ पवित्र राम भजन आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा, ही आपली नैतिक जबाबदारी आहे. हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या दोन्ही यूट्यूब चॅनल्सला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही यूट्यूब चॅनल्सवरचे व्हिडिओज वेळोवेळी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप अवश्य घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्याच प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी अर्थार्जनाच्या, रोजगाराच्या नव्या योजना आणि उपक्रम धडाडीने राबवता येतील. तेव्हा पुन्हा एकदा विनंती, महाप्रपंचची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या. गेल्या आठवड्यामध्ये कोकणामध्ये एका मेळाव्यामधून SHIVSENA उबाठा गटाचे नेते भास्कर जाधव यांनी खणखणीत मत व्यक्त करत असताना स्पष्ट सांगितलं की उबाठा गट हा पूर्णपणे आता काँग्रेसमयी झालेला आहे.
इथे निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलण्यात येतं, काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना डावलण्यात येतं आणि जे रिकामचोट आहेत त्यांना मोठी मोठी पदं दिली जातात. आणि मग आपल्याला कोणी सोडून जाऊ नये, कोणी नाराज होऊ नये म्हणून ज्यांना पदावरून काढलेलं आहे त्यांना दुय्यम दर्जाची पदं दिली जातात आणि खुश करण्याचा प्रयत्न केला जातो. पण अशाने पक्ष टिकणार नाही, अशाने पक्ष चालवला जाऊ शकत नाही. तुम्ही निष्ठावंतांना बाजूला सारून पक्ष चालवूच शकत नाही. अशा कानपिचक्या आणि घरचाच आहेर यांच्याच लाडक्या भास्कर जाधवने यांना दिला. विधानसभेच्या निवडणुकीमधल्या दारुण पराभवानंतर उद्धव ठाकरे यांच्या सुद्धा एक गोष्ट लक्षात आली की हिंदू मतदार आणि मराठी मतदार आपल्यापासून लांब गेलेला आहे. त्याचं कारणही स्पष्ट आहे. विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान उद्धव ठाकरे घसा फाडू फाडू सांगत होते की होय, मुस्लिम मतदार आलेत माझ्यासोबत, यापुढे जाऊन वक्फ बोर्डाला जर तुम्ही हात लावला तर याद राखा, अशा उघड उघड धमक्या देखील दिल्या. आपल्या प्रचार सभेमधून जय श्रीराम म्हणणाऱ्यांना मी हरामखोर म्हणतो असं हिंदू हृदय सम्राटांचा मुलगा जेव्हा वारंवार बोलत होता तेव्हा अनेक निष्ठावंत शिवसैनिक आणि अनेक राम भक्तांच्या तळपायाची आग मस्तकात जात होती आणि ती आग त्यांनी मतदानातून दाखवून दिली. उद्धव ठाकरे म्हणजेच कोमटरावांच्या या उबाठा गटाची पुरती धुळधाण झाली. निर्लज्जपणे काँग्रेसचा पट्टा गळ्यामध्ये घालून हे काँग्रेसची स्तुती सुमनं गात होते आणि हे अवघ्या महाराष्ट्रानं बघितलं. आता यामध्ये यांच्या वडिलांची विचारधारा कुठून आली बरं? यांच्या वडिलांची विचारधारा यांनी सोडली, निष्ठावंतांना बाजूला केलं, त्यांना डावललं, इतक्या घाणेरड्या पद्धतीनं डावललेलं आहे की दहिसरच्या एका मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरे आपल्याच या निष्ठावंत शिवसैनिकांना उद्देशून असं बोलले होते की तुम्ही तुमच्या आईचं दूध बाजारात विकायला निघालेले आहात. इतकं बोलल्यानंतर एखादा स्वाभिमानी किंवा ज्याचा आपल्या आईवर नितांत प्रेम आहे तो माणूस उद्धव ठाकरेंसोबत कसा काय राहू शकतो? आणि म्हणूनच उद्धव ठाकरे यांच्यापासून सगळेजण एक एक करून बाजूला होत गेले. उद्धव ठाकरे यांना आता mumbai महानगरपालिकेचे वेध लागलेले आहेत, कारण जवळपास वर्षभराचं 50,000 कोटींचं बजेट असलेली देशातली ही सगळ्यात श्रीमंत अशी महानगरपालिका, जिला 25 वर्षांपासून कोमटराव पेंग्विन, भोंगा राऊत आणि त्यांचं किचन कॅबिनेट लुटत आलेलं आहे, ओरबाडत आलेलं आहे, ती आता हातची जाणार आहे यांची यांना पूर्ण कल्पना आली. आणि असं होऊ नये यासाठी यांनी आता पक्ष बांधणीची नवीन सुरुवात केलेली आहे आणि म्हणूनच यांनी एक नवीन फंडा अंमलात आणण्याचा प्रयत्न केला. तो म्हणजे 2च दिवसांपूर्वी पेंग्विन सकट भोंग्या सकट आपल्या कोमटरावांनी एक अत्यंत तकलादू अशी पत्रकार परिषद घेतली. खरं तर ही पत्रकार परिषद नव्हतीच, ही पत्रकार परिषद अशी होती की जणू काही 3 विदूषक बसलेले आहेत ज्यांना साधी करमणूक सुद्धा करता येत नाही. तर या पत्रकार परिषदेमधून कोमटराव असं बोलले की वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या मुंबईमधल्या भव्य स्मारकाचं लवकरच अनावरण होणार आहे. पहिल्या टप्प्याचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे. पत्रकारांनी त्यांना प्रश्न केले की आम्हाला दाखवा ना, तर यावर गोलमोल उत्तर देत कोमटराव असं बोलले की नाही नाही, हा सगळा सस्पेन्स आहे, मी खूप कल्पकतेनं अमकं केलंय, मी खूप कल्पकतेनं तमकं केलंय आणि मी आत्ताच जर रिव्हील केलं तर त्यातली मजा निघून जाईल ना, म्हणून मग मी ते सरप्राईज ठेवलंय तुमच्यासाठी, मी ते नंतर सांगतो तुम्हाला. ही काही भाषा असते का पत्रकार परिषदेमध्ये बोलण्याची? बरं, एवढं सगळं कशासाठी करायचं आहे यांना? तर यांना आता हे दाखवून द्यायचं आहे की बघा, माझी माझ्या बापावर किती निष्ठा आहे, माझी माझ्या बापावर किती श्रद्धा आहे आणि किती प्रेम आहे, मी माझ्या बापाला म्हणजेच वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना किती मानतो. तुम्ही सुद्धा त्यांना मानत असाल तर mumbai महानगरपालिकेमध्ये माझ्या उबाठा गटाला निवडून द्या. एवढ्याच साठी स्वतःचं प्रमोशन करून घेण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी भोंगा राऊत आणि आपल्या पेंग्विन सकट एक अत्यंत फसवी अशी पत्रकार परिषद घेतली. मात्र यामध्ये एक गोष्ट अशी आहे मित्रांनो की हे जेव्हा स्वतः मूर्खमंत्री होते तेव्हा यांना कधीच असं वाटलं नाही की आपल्या बापाचं स्मारक बनावं किंवा आपल्या बापाचं स्मारक बनवण्यासाठी त्यावेळी यांनी काहीही प्रयत्न केले नाहीत. गेल्या 2.5 वर्षांमध्ये जेव्हा शिंदे सरकार होतं, फडणवीस सरकार होतं, तेव्हा सुद्धा या कोमटरावाने, या निर्लज्ज पुत्राने आपल्या आभाळा इतकं कर्तृत्व असणाऱ्या पित्याच्या स्मारकासाठी साधी मागणी सुद्धा केली नाही किंवा पाठपुरावा पण केला नाही. आणि आता mumbai महानगरपालिका डोळ्यांसमोर ठेवून हा कोमटराव गळा ओरडून सांगतोय की माझ्या बापाचं स्मारक आता दुसऱ्या टप्प्यात आलेलं आहे, तेव्हा कृपा करून त्याकडे बघा आणि मला मतदान करा. स्वर्गीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे स्मारक समितीवर आतापर्यंत हाच माणूस अध्यक्ष होता, यानं काय उपटलं तिथं अध्यक्ष या पदावर बसून. आणि आता शिंदे गटाच्या शिवसेनेची मुख्यमंत्री DEVENDRA FADANVIS यांच्याकडे आग्रही मागणी आहे की बापाच्या विचारधारेला केराची टोपली दाखवणारा, आपल्या अख्ख्या गटाला सोनिया चरणी वाहणारा, मुस्लिमांचं लांगुल चालन करणारा, प्रभू श्रीरामांचं नाव घेणाऱ्यांना हरामखोर म्हणणाऱ्या या माणसाला हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे स्मारक समितीचा अध्यक्ष राहण्याची लायकी नाही, पात्रता नाही या माणसाची. या पदावरून ताबडतोब हकालपट्टी करा. आणि यासाठी लवकरच शिंदे सेनेतर्फे मुख्यमंत्र्यांना एक सविस्तर निवेदन देखील देण्यात येणार आहे. मित्रांनो, कुठेतरी शिंदे सेनेच्या ह्या निर्णयाला आमची सहमती आहे. कोमटरावांना खरंच कुठलाही नैतिक अधिकार नाहीये वंदनीय बाळासाहेब ठाकरे स्मारक समितीच्या अध्यक्षपदी राहण्याच्या. मुख्यमंत्री असताना या माणसाने आपल्या बापाच्या स्मारकासाठी काहीही केलेलं नाही. तर यांनी टिपूची कबर सजवली, यांनी याकूब मेमनची कबर सजवली, मात्र यांना आपल्या बापाच्या स्मारकाचा विसर पडला. केवळ महापौर बंगला यांना लाटायचा होता, ओरबाडायचा, खायचा होता, आपल्या टेचाखाली ठेवायचा होता. इतकी मोठी आणि इतकी विशाल अशी प्रॉपर्टी यांना स्वतःच्या घशात घालायची होती, म्हणून हे अडून बसलेले होते की बाळासाहेब ठाकरे यांचं स्मारक होईल तर महापौर बंगल्यातच होईल. आणि शेवटी यांनी स्वतः मूर्खमंत्री बनल्यानंतर सगळ्यात पहिले ते काम केलं आणि वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्मारक महापौर बंगल्यामध्येच होईल असं जाहीर करून टाकलं आणि तसं पारित सुद्धा करून टाकलं. पण मात्र त्यानंतर 2.5-3 वर्ष यांनी त्या स्मारकासाठी काहीही केलं नव्हतं, कारण यांना तिथे काही करायचंच नव्हतं. यांना हवा बदल करण्यासाठी मातोश्रीवरून निघून महापौर बंगल्यामध्ये जाऊन विश्राम करायचा होता. अनेकदा या अगोदर वंदनीय बाळासाहेब ठाकरे महत्त्वाच्या बैठका या महापौर बंगल्यावर जाऊन करायचे. याचं कारण असं होतं की महापौर बंगल्याची जागा ही अत्यंत प्रसन्न आहे, प्रशस्त आहे, तिथे झाडं खूप आहेत आणि समुद्र किनारा सुद्धा आहे, वातावरण थोडंसं प्लीजंट आहे, मूड चेंज होतो. म्हणून कधी कधी बाळासाहेब ठाकरे महत्त्वाच्या बैठका जर करायच्या असतील तर त्या प्रसन्न अशा वातावरणामध्ये जाऊन करायचे. बस याच गोष्टीचा आधार घेत कोमटराव असं म्हणत होते की वंदनीय बाळासाहेब ठाकरेंना ही जागा प्रचंड आवडायची, तेव्हा याच जागी त्यांचं स्मारक झालं पाहिजे असा हट्ट धरून ह्या माणसाने स्वतः जेव्हा मूर्खमंत्री होता आणि बाळासाहेब ठाकरे स्मारक समितीचा अध्यक्ष होता तेव्हा महापौर बंगला गिळला. आता mumbai महानगरपालिका डोळ्यांसमोर ठेवून हे भोंगा राऊत, पेंग्विन आणि कोमटराव माध्यमांसमोर येऊन सांगतायत की बांधकाम असं होणार आहे, बांधकाम तसं होणार आहे, आम्ही असे प्रयत्न करतोय, आम्ही तसे प्रयत्न करतोय, आम्ही एकही झाड तोडलं नाही, आम्ही झाड न तोडता ते जे हेरिटेज म्हणून मानलं जातं महापौर बंगला त्याला धक्का न पोहोचता आम्ही कसं काम करतोय ते समजून सांगण्याचा आणि पटवण्याचा प्रयत्न केला. पण जेव्हा स्वतः मूर्खमंत्री होते तेव्हा हे उद्योग का नाही केले? यांना हे उद्योग आत्ताच बरे सुचायला लागले. यांचं हे वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दलचं प्रेम सुद्धा अत्यंत ढोंगी आहे मित्रांनो. आणि ही गोष्ट जुने निष्ठावंत शिवसैनिक अनेकदा बोललेले आहेत आणि ते देखील अगदी स्पष्टपणे. राजसाहेब ठाकरे यांनी तर स्पष्ट सांगितलं होतं एका सभेतून की वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या शेवटच्या काळामध्ये त्यांच्या जेवणाची सुद्धा या माणसाने प्रचंड आबाळ केलेली आहे. राणे कुटुंबाने तर असा आरोप केलेला आहे की वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या शेवटच्या काळामध्ये हा पेंग्विन कोमटराव आणि रश्मी वहिनी सुद्धा बाळासाहेब ठाकरे यांचा स्वतःच म्हातारा असा उल्लेख करत होते आणि यांना आता mumbai महानगरपालिका जिंकायची आहे म्हणून पुन्हा एकदा वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाचा पुळका आलेला आहे. यांचं गेल्या 5 वर्षातलं वागणं बघता शिंदे सेनेनं केलेली जी मागणी आहे ती रास्तच आहे असं कुठेतरी आमच्यासारख्याला सुद्धा मनापासून वाटतं, म्हणून आज हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतोय आम्ही. तेव्हा शिंदे सेनेची मागणी अशी आहे आणि त्या मागणीवर ते ठाम आहेत की बाळासाहेब ठाकरे स्मारक समिती अध्यक्ष या पदावरून या कोमटरावांची तातडीने हकालपट्टी करा. या माणसाला या पदावर राहण्याचा अजिबातच नैतिक अधिकार नाहीये. या माणसाने गेल्या 5 वर्षांमध्ये कधी निष्ठावंत शिवसैनिकांना मातोश्रीमध्ये प्रवेश होऊ दिला नाही, ताटकळवत ठेवलेलं आहे. ना कार्यकर्त्यांचे फोन उचलत होते, ना नेत्यांचे, ना मंत्र्यांचे, ना निष्ठावंत कार्यकर्त्यांचे. चंद्रकांत खैरेंसारख्या निष्ठावंताला बाजूला ठेवून यांनी उपऱ्या प्रियंका चतुर्वेदीला राज्यसभेवर पाठवलं. यांच्या भोंग्याने यांच्या पक्षाची गटाची पूर्ण वाट लावलेली आहे, तरी सुद्धा हा माणूस बोटचेपो धोरण घेऊन अजूनही भोंग्याला काहीही बोलायला तयार नाहीये. या माणसाने स्वाभिमान गहाण टाकलेला आहे. यांना ना वडिलांच्या कर्तृत्वाची फिकीर आहे, ना विचारांची चिंता आहे, ना वडिलांबद्दल काही प्रेम आहे. आपल्या पित्याच्या प्रॉपर्टीसाठी जो माणूस स्वतःच्या सख्या भावाला कोर्टामध्ये खेचू शकतो आणि कोर्टाला विनंती करू शकतो की हा जो खटला आहे हा बंद खोलीमध्ये चालवला जावा का, याचं बिंग फुटेल म्हणून का? मित्रांनो, तुम्हाला खरंच वाटतं का वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल या कोमटराव भोंग्याला आणि पेंग्विनला काही आदर असेल, प्रेम असेल, काही श्रद्धा असेल? लाचार झालेल्या या कोमटरावांनी आपल्या प्रचार सभेमधून वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जी घोषणा द्यायचे की जमलेल्या माझ्या तमाम हिंदू माता बंधू भगिनींनो, त्या घोषणेलाच यांनी बदलून टाकलं आणि जमलेल्या माझ्या तमाम देशप्रेमी मातांनो बंधूंनो भगिनींनो, त्यानंतर काय तर जमलेल्या माझ्या maharashtra प्रेमी मातांनो बंधूंनो भगिनींनो, का तर व्यासपीठावर काका पवार बसलेले, नाना पटोले बसलेले, काँग्रेसचे नेते बसलेले आणि समोर भाड्याने जमवलेली यांची तमाम मुस्लिम मतदारांची गर्दी. इतकी लाचारी करणारा हा माणूस खरंच वंदनीय बाळासाहेब ठाकरे स्मारक समितीच्या अध्यक्षपदावर राहण्याच्या लायकीचा नाही. म्हणूनच या माणसाची या पदावरून तातडीने हकालपट्टी करा अशी मागणी शिंदे सेनेने केलेली आहे. या मागणीबद्दल मित्रांनो तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजनच गा, हेच मूळ पवित्र राम भजन आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा, ही आपली नैतिक जबाबदारी आहे. हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या दोन्ही यूट्यूब चॅनल्सला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही यूट्यूब चॅनल्सवरचे व्हिडिओज वेळोवेळी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप अवश्य घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्याच प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी अर्थार्जनाच्या रोजगाराच्या नव्या योजना आणि उपक्रम धडाडीने राबवता येतील. तेव्हा पुन्हा एकदा विनंती, महाप्रपंचची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.